नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गंमत बघा, म्हणजे मला खरं म्हणजे मजा वाटतंय. एकतर पहाटेचा शपथविधी हा झाला एकदाच, पण त्याच्या अनुषंगाने एवढी चर्चा सातत्यानं सुरू आहे की प्रत्येकाला प्रत्येक निवडणुकीमध्ये एरवीसुद्धा त्याबद्दल काहीतरी गौप्यस्फोट करावा असं वाटतो. तो गौप्यस्फोट होतो आणि पुन्हा चर्चा सुरू होते की नक्की काय घडलं. मजा खरं म्हणजे अशी आहे की पहाटे जेव्हा शपथविधी झाला आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी शपथ घेतली, त्या संदर्भामध्ये आजही लोकांना प्रश्न पडतो की काय झालं होतं. एक थिअरी अशी मानली जाते की अजित पवार एवढा मोठा निर्णय हे शरद पवारांना विचारल्याशिवाय कसं काय घेतील, असं घेणं निव्वळ अशक्य आहे, असं त्यांनी केलं नसेल. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार हे दोघे एकत्र होते, त्याशिवाय हे घडू शकत नाही असं अनेकांना वाटतं. त्याबद्दल अनेकांनी खुलासा पण केला आहे, अनेक जण बोललेले पण आहेत. आता देवेंद्र फडणवीसांनी नवीन गौप्यस्फोट केला आहे, अजित पवारांनी पण केलेलं आहे. खरं म्हणजे अजित पवारांचं म्हणणं असं आहे की ते सगळं शरद पवारांना ठाऊक होतं. देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की सगळं ठरलं होतं, सगळं सेट होतं, किंबहुना शरद पवारांनीच खरं म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये पुढाकार घेतलेला होता आणि हे ठरलं होतं की भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या सोबत सरकार स्थापन करायचं. प्रत्यक्षात मात्र वेगळंच घडलं. आणि आता काय नक्की घडलं होतं याबद्दल लोक काय विचार करत असतात. माझी एक कॉन्स्पिरसी थिअरी बाकीच्या सगळ्या ज्या असतील त्या वेगळ्या, पण मला स्वतःला एक वेगळं मांडायचं म्हणायचं आहे आणि ते मी अनेक वेळा म्हटलेलो पण आहे. किंबहुना माझं पुस्तक आहे गेम ऑफ थ्रोन्स मराठी पटकथा, त्यावेळीसुद्धा मी हा उल्लेख केलेला आहे. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस जे बोलले ते खोटं नाही आहे, शरद पवार जे म्हणतायत तेही फार खोटं नाही आहे आणि अजित पवार जे म्हटले तेही फार खोटं नाही आहे. पण या सगळ्याचं मिश्रण करून खरं काहीतरी वेगळंच आहे. ते नक्की काय होतं, काय आहे, तो विचार केला पाहिजे. एक मजा बघा, म्हणजे विधानसभा निवडणुकीचा निकाल मागच्या 2019च्या निकाल लागला 24 ऑक्टोबरला. 21 ऑक्टोबर 2019ला मतदान झालं, 24 ऑक्टोबरला निकाल लागला आणि त्याच्यानंतर सरकार मात्र स्थापन झालं 28 नोव्हेंबरला. म्हणजे जवळपास महिनाभर सरकार नव्हतं महाराष्ट्राला. हा सगळा जो काळ आहे या काळाच्या अनुषंगाने जरा विचार केला पाहिजे. काय काय घडलं बघा. म्हणजे मुळामध्ये निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर भाजप आणि शिवसेना यांचं सरकार येणार हे स्पष्ट झालं होतं. कारण भाजप आणि शिवसेना यांची निवडणूक पूर्व युती होती, निकाल लागलेला होता आणि भाजप आणि शिवसेना यांना सत्ता मिळणार हे स्पष्ट झालेलं होतं. त्यामुळे आता खरं म्हणजे त्या दिवशी तुम्ही आठवा, म्हणजे त्या जेव्हा निकाल लागला 24 ऑक्टोबरला, तेव्हा 25 ऑक्टोबरच्या सगळ्या दैनिकांच्या तुम्ही हेडलाईन्स बघा. हेडलाईन्स अशा होत्या की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार, युती पुन्हा सत्तेमध्ये येणार, हे सगळं होणार हे स्पष्ट झालेलं होतं. पण मला तेव्हाच वेगळा अंदाज आलेला होता. तो अंदाज असा होता, याचं कारण असं आहे, 24 ऑक्टोबरला निकाल लागला आणि निकालानंतर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घेतल्या. खरं म्हणजे युतीची म्हणून दोघांनी एकत्र पत्रकार परिषद घेणं अपेक्षित होतं, प्रत्यक्षात मात्र दोघांनी वेगळ्या पत्रकार परिषदा घेतल्या. तेव्हाच मला शंका आली, दया कुछ तो गडबड आहे.
ही गडबड काय होती? याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरेंना हवा तसा हा निकाल होता. म्हणजे मी एका ठिकाणी असं लिहिलं होतं की हा तसा निकाल आहे जो उद्धव ठाकरेंना हवा होता आणि हा तसा निकाल आहे जो देवेंद्र फडणवीसांना अजिबात नको होता. आता मजा झाली अशी की देवेंद्र फडणवीसांना चांगल्या जागा मिळाल्या, भारतीय जनता पक्ष हा सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून उदयाला आला, पण शिवसेनेला सोबत घेतल्याशिवाय भाजपला सरकार बनवता येणार नव्हतं आणि शिवसेनेला मात्र बाकीचे पर्याय खुणावत होते. त्या पर्यायांमध्ये अर्थातच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत जावं शिवसेनेनं, उद्धव ठाकरेंनी, असा एक पर्याय उद्धव ठाकरेंना खुणावत होता. त्याला पण एक कारण होतं. कारण असं होतं की 2014 ते 2019 या 5 वर्षांमध्ये उद्धव ठाकरेंची आणि शिवसेनेची प्रचंड फरफट झालेली होती. आता मजा बघा, म्हणजे ही फरफट झाल्यामुळे उद्धव ठाकरेंनी निर्णय असा घेतला की आपण शरद पवारांच्या सोबत जाऊया. पण मजा अशी आहे की 2014 ते 2019 जी फरफट उद्धव ठाकरेंची झाली त्या फरफटीचं मुख्य कारण हे शरद पवारच होते. आठवा, जरा मागे जाऊया आपण, आणखी मागे जाऊया. 2014मध्ये जेव्हा विधानसभेचा निकाल लागला तेव्हा निवडणुकीचा निकाल पूर्ण लागण्यापूर्वीच प्रफुल्ल पटेलांनी सांगितलं की या सरकारला, भाजपला सत्ता स्थापन करण्यासाठी आमचा बाहेरून पाठिंबा असेल. खरं म्हणजे त्यांना कोणी बाहेरून पाठिंबा विचारला नव्हता, बाहेरून पाठिंबा मागितला नव्हता, तरीसुद्धा शरद पवारांनी बाहेरून पाठिंबा भाजपला दिला. तो नंतर दिला कधीच नाही प्रत्यक्षामध्ये, सरकार स्थापन पण झालं नाही या दोघांचं. पण घडलं एक मात्र महत्त्वाचं की जेव्हा शरद पवारांचा बाहेरून पाठिंबा हे स्पष्ट झालं तेव्हा बार्गेनिंग पॉवर कमी झाली. ती बार्गेनिंग पॉवर कमी झाली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची. आणि त्यामुळे तुम्हाला आठवत असेल 2014च्या निवडणुकीनंतर प्रत्यक्षामध्ये निकालानंतर, खरं म्हणजे बरं तेव्हाची निवडणूक लक्षात घ्या, तेव्हा भाजप आणि शिवसेना हे निवडणूक वेगळे लढलेले होते, तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हेही निवडणूक वेगळे लढलेले होते. त्यामुळे आत्ता भाजप आणि शिवसेना हे दोघे एकत्र येतील का असा प्रश्न बऱ्यापैकी होता. पण तेव्हा ज्या प्रकारे बाहेरून पाठिंब्याचा निर्णय घेतला शरद पवारांनी, त्यानंतर मात्र शिवसेनेला समजत नव्हतं की आपण काय करायचं. सुरुवातीला शिवसेनेनं विरोधी पक्षनेतेपद घेतलेलं होतं आणि शिवसेनाच काय, कोणीही सोबत नसताना देवेंद्र फडणवीसांचा 2014मध्ये मोठा जोरकसपणे शपथविधी पण पार पडलेला होता. पण बहुमत नव्हतं सोबत, सोबत कोण असणार, शरद पवार सोबत येणार का, ही चर्चा तेव्हा होती. कारण शरद पवारांनी जाहीरपणे सांगितलं होतं बाहेरून पाठिंबा, बाहेरून पाठिंबा काय आणि आतून पाठिंबा काय, पण पाठिंबा होता शरद पवारांचा. त्यामुळे उद्धव ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर संपली. उद्धव ठाकरेंनी विरोधी पक्षनेतेपद घेतलं आणि त्याच्यानंतर कालांतरानं शिवसेना ही सहभागी झाली सत्तेमध्ये, सरकारमध्ये. पण तेव्हा शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद पण मिळालं नाही, महत्त्वाची मंत्रिपदं पण मिळाली नाहीत. जी फरफट झाली ती फरफट मान्य केली उद्धव ठाकरेंनी. 14 ते 19 5 वर्ष ही फरफट सुरू होती. ज्या शरद पवारांमुळे फरफट झाली, नंतर ती फरफट संपवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी शरद पवारांच्या सोबतच जाण्याचा निर्णय घेतला, ही पुन्हा गंमत आहे.
मजा अशी आहे की 2019मध्ये त्यांना असं वाटलं की आपण जावं यांच्यासोबत, शरद पवार यांच्यासोबत, आणि उद्धव ठाकरेंनी हा निर्णय घेतला आणि आता उद्धव ठाकरे हे जवळपास या निर्णयाप्रत आलेले आहेत असा अंदाज बऱ्यापैकी देवेंद्र फडणवीसांना किंवा भाजपला आलेला होता. आता खरं म्हणजे शरद पवार हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत, काँग्रेससोबत सरकार स्थापन करतील का असा प्रश्न होता. अनेक गोष्टी सुरू होत्या. तेव्हा एक नक्कीच आहे जे अजित पवार म्हणतायत, बैठका सुरू होत्या, सरकार स्थापन करायचं असेल तर कुठले कुठले पर्याय आहेत या अनुषंगाने बैठका सुरू होत्या. आणि त्यातली एक बैठक ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांनी सरकार स्थापन करावं अशा अनुषंगाने सुद्धा झालेली होती, झालेली असावी, झालेली असू शकते. देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत, अजित पवार जे म्हणतायत त्यामध्ये पूर्णपणे खोटं आहे असं मानण्याचं कारण नाही. याचा अर्थ शरद पवार भाजपसोबत गेलेच असते, जाणार होते असं मानण्याचं कारण नाही. पण एक आहे, चाचपणी करायची असते आणि मला नेहमी असं वाटतं की राजकारणामध्ये सगळे पर्याय खुले असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण निर्णय काय घेणार हे समोरच्याला समजू नये म्हणून खेळवत राहणं हा पण एक मुद्दा असतो. शरद पवारांनी हे जे केलं ते खरंच त्यांना करायचं होतं की त्यांना शत्रूला बेसावध ठेवायचं होतं, हा पण एक मुद्दा आहे. कदाचित हा शरद पवारांचा गनिमी कावा असू शकतो, माहीत नाही काय घडलं, पण हे नक्कीच आहे की शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेससोबत आपण सरकार स्थापन करू शकतो अशा अनुषंगानं बैठका घेत होते, अशा अनुषंगानं विचार सुरू होता, अशा संदर्भात चर्चा सुरू होती. मला अशी पण माहिती कोणीतरी सांगितली की फाईल तयार होती, सरकार स्थापन केलं तर केंद्रामध्ये काय होईल, सरकार स्थापन केलं तर राज्यामध्ये काय होईल. काही लोक असं म्हणत होते की शरद पवारांना काँग्रेस आणि शिवसेना यांच्यासोबत जाण्यापेक्षा भाजपसोबत जाणं अधिक सोयीचं होतं. याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यामध्ये तिघांनी सरकार स्थापन करणं, त्यामुळे सत्ता त्रिभागणार, त्यापेक्षा अधिक मंत्रिपदं दोघांना मिळू शकतात. दुसरा मुद्दा, भाजपसोबत गेल्याचा फायदा असा की केंद्रामध्ये मंत्रिपद मिळू शकतं, भाजपसोबत गेल्याचा आणखी फायदा असा की बाकी संरक्षण मिळू शकतं. त्यामुळे शरद पवारांनी अशा प्रकारे एक प्रयत्न किंवा अशा प्रकारची एक तयारी, अशा प्रकारचा एक पर्याय ठेवला आहे असं किमान दाखवलं तरी प्रत्यक्षात काय माहिती नाही, ते भाजपला बऱ्यापैकी खरं वाटलं असावं. आणि त्यानंतर हे खरं आहे, साधारणपणे शरद पवारांच्या सोयीचं काय होतं? शरद पवारांच्या सोयीचं असं होतं की मुळामध्ये आपण बघितलं की 12 नोव्हेंबरला राष्ट्रपती राजवट लागू झाली, 10 नोव्हेंबरपर्यंत विधानसभेची मुदत होती, 10 नोव्हेंबरपर्यंत सरकार स्थापन झालं नाही तर अर्थातच राष्ट्रपती राजवट लागू होणार होती, ती राष्ट्रपती राजवट लागू झाली. त्यापूर्वीचा प्रयोग जो आहे तो मगाशी म्हटल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी पहाटे शपथ घेतली. त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 12 नोव्हेंबरला राष्ट्रपती राजवट लागू झाली आणि शरद पवार त्यानंतर बऱ्यापैकी सगळीकडे दौरे करू लागले. हा एक मुद्दा महत्त्वाचा की राष्ट्रपती राजवटीनंतरची गोष्ट आहे, पहाटेचा शपथविधी, त्या पूर्वीची नव्हे. राष्ट्रपती राजवट लागू झाली आणि राष्ट्रपती राजवट लागू झाली, राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर एक मुद्दा असा आहे की शरद पवारांनी बऱ्यापैकी सगळीकडे दौरे सुरू केले आणि हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. देवेंद्र फडणवीस जे म्हणाले ते समजून घेतलं पाहिजे की त्यांनी बऱ्यापैकी सगळीकडे दौरे सुरू केले राज्यभर, आणि राज्यभर दौरे सुरू करताना शरद पवारांचा एक मुद्दा महत्त्वाचा असा होता की सरकारच नाही आहे. आणि तुम्ही गंमत बघा, म्हणजे महाराष्ट्राला सरकारच नव्हतं, राष्ट्रपती राजवट लागू झालेली होती, कुठलाच पक्ष सरकार बनवण्याच्या मूडमध्ये किंवा एकूण स्थितीमध्ये नव्हता, कुठल्या पक्षाला सरकार बनवता येईल असं जाणवत नव्हतं, असं दिसत नव्हतं. त्यामुळे साधी गोष्ट अशी होती की काही झालं तर आता सरकार स्थापन होत नाही आहे आणि सरकार स्थापन होणं महत्त्वाचं आहे. राज्याला सरकार मिळालं पाहिजे, राज्याला स्थिर सरकार मिळालं पाहिजे आणि मग स्थिर सरकारसाठी शरद पवार भाजपसोबत जातील अशी पण एक शक्यता मानली जात होती. शरद पवारांचं वर्तन साधारणपणे त्या स्वरूपाचं होतं असं आपण बघतो आहोत. मी मागे असं म्हटलं होतं की शरद पवारांनी तो पर्याय खुला ठेवला होता का, की ते भाजपला खेळवत होते हे माहिती नाही आहे, पण या प्रकारच्या गोष्टी घडत होत्या. खरं म्हणजे अगोदरच म्हणजे राष्ट्रपती राजवट लागू होण्यापूर्वी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना सरकार स्थापन करण्याची संधी होती. त्या प्रकारचा निर्णय शिवसेनेनं पूर्णपणे घेतलेला होता. मी सरकार बनवण्याचा दावा करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा राजभवनावर जे पोहोचले त्यामध्ये आदित्य ठाकरे होते. त्यामुळे ठरलं होतं आदित्य ठाकरेंचं की हे करायचंच आहे. काँग्रेसनं हा निर्णय घेतला होता. मी सुरुवातीला काँग्रेसनं बरीच खळखळ केली की शिवसेनेसोबत जायचं कसं, पण शेवटी मात्र काँग्रेसनं ठरवलं की आपल्याला शिवसेनेसोबत पण जावं लागेल, आपल्याला शरद पवारांच्या सोबत जावं लागेल, काही झालं तरी महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करावं लागेल. असं असताना सुद्धा शरद पवारांनी तोपर्यंत सरकार स्थापन होऊ दिलं नाही असा पण एक मुद्दा मांडला जातो की जाणीवपूर्वक शरद पवार सरकार स्थापन होऊ देत नव्हते. आणि त्याच्यानंतर मग राष्ट्रपती राजवट लागू झाली. राष्ट्रपती राजवट लागू झाली आहे, राज्याला सरकारच नाही आहे, आता करायचं काय? आणि ही भूमिका शरद पवार मांडत होते हे खरंच आहे. जे देवेंद्र फडणवीस म्हणतायत ही भूमिका शरद पवार मांडत होते. शरद पवार राज्यभर दौरे करत होते, बांधावर जात होते, नागपूरमध्ये जात होते, विदर्भात जात होते आणि सगळीकडे जाऊन हे सांगत होते की सरकारच नाही राज्याला, राज्याला स्थिर सरकार असलं पाहिजे आणि स्थिर सरकार असलं पाहिजे. त्यामध्ये खलनायक केलं होतं काँग्रेसला, काँग्रेस काही करत नाही. आणि मग सरकार स्थापन करायचं असेल तर राज्याला सरकार स्थापन व्हावं एवढ्या एकमेव मुद्द्यासाठी, राज्याच्या हितासाठी भाजपसोबत सरकार स्थापन करावं लागेल, अशा प्रकारची मांडणी शरद पवार सुद्धा करत होते. याला पुरावे आहेत, याला आधार आहेत. शरद पवारांचा संवाद भाजपच्या नेतृत्वासोबत सुरू होता, याला पण पुरावे आहेत. हे सगळं खरं आहे. हे सगळं होत असताना दरम्यानच्या काळामध्ये पहाटे शपथविधी झाला. अजित पवारांना पहाटे म्हटलेलं आवडत नाही, पण पहाटे शपथविधी झाला. पहाटे शपथ घेतली देवेंद्र फडणवीसांनी, अजित पवार उपमुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. माझ्या लेखी इथे गडबड झाली. म्हणजे दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे शरद पवार भाजपला खेळवत होते अशी एक शक्यता नाकारता येत नाही, किंवा दुसरी शक्यता शरद पवारांना खरोखर भाजपसोबत जायचं होतं, पण शरद पवारांना भाजपसोबत जाण्यासाठी जे वातावरण तयार करायचं होतं ते वातावरण असं होतं की मला जायचं नाहीये, पण सरकार स्थापन होत नाहीये, स्थिर सरकार नाहीये, म्हणून राज्याच्या हितासाठी मला हा निर्णय घेणं भाग आहे.
पण प्रत्यक्षात शरद पवारांना न सांगता अजित पवारांनी पहाटे शपथविधी केला आणि तिथे सगळं चित्र बदललं. मला असं वाटतं की बाकी मला माहिती नाही आहे, पण सरकार, महाविकास आघाडी सरकार हे शरद पवारांच्यामुळे स्थापन झालं हे खरं आहे, पण त्याहीपेक्षा ते अजित पवारांच्यामुळे स्थापन झालं. अजित पवारांनी काकांना न विचारता हा भलता उद्योग केला नसता तर कदाचित शरद पवारांनी वेगळा निर्णय घेतला असता का माहिती नाही आहे. पण त्यांनी एक लक्षात घ्या, म्हणजे मुळात देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार जे बोलतायत ते खरं असेल, शरद पवार जे बोलतायत तेही खरं असेल, पण एक गोष्ट खरी आहे जी कदाचित कोणीच मांडत नाही, ती म्हणजे पहाटेचा शपथविधी होताना शरद पवारांना काहीही माहिती नव्हतं. अजित पवारांचा समज असा झाला की ज्या अर्थी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सरकारच्या स्थापनेच्या अनुषंगाने बैठका होत आहेत, शरद पवार त्या बैठकांना अनुकूल आहेत, याचा अर्थ शरद पवारांना भाजपसोबत सरकार स्थापन करायचं आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, बैठका ह्या वेगळ्या गोष्टी, बैठका अनेक होत असतात आणि पडद्याआड अनेक गोष्टी सुरू असतात, याचा अर्थ तसं घडणारच आहे असं नाही. अनेकदा ते घडणार असतं म्हणून पण बैठक होते, अनेकदा ती खेळी पण असते, अनेकदा शत्रूला बेसावध ठेवणं हा पण मुद्दा असतो. त्यामुळे शरद पवारांनी हे जे केलं त्यामागे त्यांची भूमिका काय होती हा वेगळा मुद्दा आहे. पण शरद पवारांना न विचारता अजित पवारांना असं वाटलं, मी मागेही म्हटलं की जेव्हा मला वाटतं 24 नोव्हेंबरला त्यांनी सरकार स्थापन केलं किंवा म्हणजे पहाटे शपथविधी झाला, त्याच्या अगोदर गंमत झाली अशी होती की त्याच्या अगोदर नेहरू सेंटरला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे हे तिघही सगळे एकत्र होते आणि त्या बैठकीमध्ये बऱ्यापैकी खडाजंगी झाली. हे तर खरंच आहे, हे सगळ्यांनी स्वीकारलं आहे, सगळ्यांनी मान्य केलं आहे. अजित पवार पण त्याबद्दल बोललेत, शरद पवार पण बोललेले आहेत. मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार यांच्यामध्ये बऱ्यापैकी भांडण झालं. मल्लिकार्जुन खरगेंचा दावा असा होता की शरद पवार सगळ्यांनाच खेळवत आहेत आणि जाणीवपूर्वक काँग्रेसला खलनायक करतायत. सरकार बनवायचंच होतं तर मुळात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची वेळ येण्याची गरजच नव्हती, सरकार लगेच स्थापन करता आलं असतं, कारण शिवसेना तयार आहे, आम्ही तयार आहोत, तुम्ही तयार आहात, मग तुम्ही कारण नसताना हे लांबवलं काय, कारण नसताना एवढा वेळ का लावता? तर त्यामुळे मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार यांच्यामध्ये खटके उडाले, भांडण झालं जोरदार कडाक्याचं आणि अजित पवार वैतागून बाहेर पडले की हे सगळी चर्चा सुरू आहे, प्रत्यक्षात होणार की नाही, एवढी सगळी चर्चा सुरू आहे इकडे इकडे म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या अनुषंगानं सरकार होईल की नाही हे कळत नाही, कारण हे तिघेही भांडतायत. तिकडे मात्र भाजप वाट बघतंय की शरद पवारांनी यावं आणि सरकार स्थापन करावं. उलट पक्षी हे लक्षात घ्या, अनेकांना असं वाटतं की भाजपनं शिवसेनेला मनवण्याचा प्रयत्न का केला नाही, म्हणजे शिवसेना भाजपचा अगदी मित्रपक्ष होता काही का असेना, तर भाजपनं शिवसेनेला मनवण्याचा, उद्धव ठाकरेंशी बोलण्याचा प्रयत्न का केला नाही, याचं कारण असं आहे की भाजपला हे माहिती होतं की शरद पवार आपल्यासोबत येणारच आहेत.
जेव्हा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नेहरू सेंटरमध्ये जे भांडण झालं मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार, अजित पवार तिथून उठले आणि ते देवेंद्र फडणवीसांकडे आले आणि देवेंद्र फडणवीसांशी बोलायला जातोय हे अजित पवारांनी शरद पवारांना सांगितलेलं होतं. आणि हे सगळीकडे आहे, म्हणजे हे स्वतः शरद पवारांनी सांगितलेलं आहे, शरद पवारांच्या आत्मचरित्रामध्ये याचा उल्लेख आहे. अजित पवार पण हेच म्हणतात की ते सांगून आले होते की देवेंद्र फडणवीसांना भेटायला चाललोय. आणि शरद पवार तेव्हा मला असं म्हटले होते एका मुलाखतीमध्ये की लोकशाहीमध्ये संवाद आवश्यक असतो, त्यामुळे तो संवाद करणं याच्यामध्ये काही गैर नाही आहे, हा संवाद आवश्यक असतो, संवाद आवश्यक असतो म्हणून अजित पवार गेले आणि प्रत्यक्षात मात्र त्यांनी शपथविधी करण्याचा निर्णय घेतला, ते मात्र शरद पवारांना माहिती नव्हतं. शरद पवारांचा प्रयत्न असा होता, एकीकडे इकडे पण चर्चा सुरू होती, तिकडे पण चर्चा सुरू होती, पण शरद पवारांना काय निर्णय घ्यायचा आहे ते शरद पवारच ठरवणार होते. अजित पवारांना असं वाटलं की शरद पवारांना हा निर्णय घ्यायचा आहे, पण प्रत्यक्षात त्यांना तो निर्णय घेण्यामध्ये अडचणी येत आहेत, म्हणून अजित पवारांनी शपथविधी घेऊन टाकला. त्यांना असं वाटलं की आता शरद पवार आपल्यासोबत येतीलच, आता निर्णय झालाय, सरकार स्थापन झालंय, नाहीतरी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं सरकार स्थापन करायचं या अनुषंगाने बैठका सुरूच आहेत. आणि तिथे गडबड झाली, कारण जेव्हा हे कळालं शरद पवारांना तेव्हा शरद पवारांना ते मान्य होणं शक्यच नव्हतं. त्याचे तीन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे, पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, मुळात शरद पवारांना कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर ते स्वतः घेते. ते अजित पवारांनी सांगितलं आणि मग शरद पवार मागे फरफटत गेले, असा शरद पवार निर्णय घेणं शक्य नव्हतं, हे अजित पवारांना समजलं नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत शरद पवार चर्चा करत होते आणि भाजपशी सुद्धा संबंध ठेवत होते. याच्यामध्ये शरद पवारांची भूमिका काय आहे हे अनेकांना माहिती नाही. शरद पवारांनी ती भूमिका स्पष्टपणे केलेली नाही. कदाचित शरद पवारांना भाजपला बेसावध ठेवायचं असेल, कारण जर शरद पवारांनी भाजपला बेसावध ठेवलं नसतं तर कदाचित भाजपनं शिवसेनेसोबत युती करून सरकार स्थापन केलं असतं. पण भाजप बेसावध राहिली की शरद पवार आहेतच, मग काय अडचण आहे. 2014मध्ये ज्याप्रमाणे भाजप बेसावध होती की शरद पवारांचं नाहीतरी बाहेरून पाठिंबा असणारच आहे, मग बघू काय करायचं ते. तर भाजपला तेव्हा असं वाटलं की आपण 2014 प्रमाणेच शिवसेना आपल्या मागे फरफटत येईल किंवा शिवसेना नाही आली तर शरद पवार आहेतच. म्हणजे 14 आणि 19 दोन्ही निवडणुकांमध्ये हा मुद्दा होता की शरद पवारांचा पाठिंबा भाजपनं गृहीत धरला होता, शरद पवारांनी तसा शब्द दिला होता. 2014च्या निवडणुकीमध्ये निकालानंतर शरद पवारांनी जाहीरपणे बाहेरून पाठिंबा दिला होता. 19मध्ये सुद्धा आतून अशा प्रकारच्या बैठका सुरू होत्या. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा जो आहे, शरद पवारांनी 2014मध्ये बाहेरून पाठिंबा जाहीर केला पण भाजपसोबत गेले नाही. 2019मध्ये सुद्धा भाजपसोबत आपण जाऊ असं वातावरण त्यांनी तयार केलं, पण कदाचित त्यांना भाजपसोबत जायचं नव्हतं, त्यांची खेळी होती. आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी जेव्हा अजित पवारांनी हे केलं त्यानंतर मात्र शरद पवारांना प्रचंड घाई करावी लागली आणि शरद पवारांना आपल्या टर्म्सवर सरकार स्थापन करायचं होतं. सुरुवातीला कदाचित ही पण शक्यता आहे की काँग्रेसचा पवित्रा वेगळा होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं जे हवं ते कदाचित त्यामध्ये मिळणार नव्हतं. त्यामुळे एकूणच थोडासा वेळ लावून महाविकास आघाडीमध्ये स्वतःचं महत्त्व वाढवणं आणि आपणच महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं आहे याचं श्रेय घेणं, अशा अनेक गोष्टी असतील.
त्यामुळे कदाचित शरद पवारांनी वेळ लावला असेल, पण जेव्हा अजित पवारांनी हा प्रकार केला त्यानंतर मात्र तातडीनं तातडीनं शरद पवारांना काहीतरी करणं भाग होतं आणि मग शरद पवारांनी महाविकास आघाडीचे आम्ही सगळे आमदार कसे एकत्र आहोत या प्रकारे कॅम्पेन केलं, या प्रकारे गोष्टी झाल्या. न्यायालयाला सुद्धा त्यामध्ये पुढाकार घ्यावा लागला. 26 नोव्हेंबरला देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर लगेच 28 नोव्हेंबरला अर्थातच महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. अनेकांना असंही वाटतं की राष्ट्रपती राजवट उठवावी म्हणून शरद पवारांनी हे सगळे प्रयत्न केले, पहाटेचा शपथविधी वगैरे. त्यात काही मला तथ्य वाटत नाही, कारण मुळात राष्ट्रपती राजवट लावली जावी इथपर्यंत काही घडू नये यासाठी शरद पवार अनुकूल होते असं मला वाटतं. कारण ते सगळं घडल्यानंतरच मग त्या अर्थाने शरद पवारांचं पण महत्त्व वाढणार होतं. त्यानंतर भाजपशी कसं डील करायचं हे शरद पवार ठरवणार होते आणि शरद पवार भाजपला बेसावध ठेवून मग सरकार बनवणार होते अशी पण शक्यता आहे. काय काय शक्यता आहेत मला माहिती नाही आहे, म्हणून मी असं म्हटलं की शरद पवारांनी सगळ्यांनाच बेसावध ठेवून शेवटी महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे, कोणीच खोटं बोलत नाही, सगळेच खरं बोलत आहेत. फक्त पहाटेचा शपथविधी झाला तेव्हा ते शरद पवारांना ठाऊक नव्हतं, एवढं मात्र खरं आहे. दुसरं असं की बैठका काय झाल्या हा मुद्दा वेगळा आहे, कारण राजकारणामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप बैठका, खूप गोष्टी सुरू असतात, त्यापैकी सगळंच होतच असं नाही, त्यापैकी अनेकदा फक्त विरोधकांचा अंदाज घेणं यासाठी पण अनेक गोष्टी होऊ शकतात. खरं एकच आहे की शेवटी भाजपसोबत सरकार स्थापन झालं नाही, सरकार स्थापन झालं महाविकास आघाडीचं आणि ते शरद पवारांच्या पुढाकारानं झालं आणि उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील ही घोषणासुद्धा शरद पवारांनीच केली. त्यामुळे आणखी एक मुद्दा जो आहे तो आहे अदानींचा. मी मागे असं म्हटलं होतं की गौतम अदानी, गंमत बघा, म्हणजे महाविकास आघाडी सरकार कोसळण्यापूर्वी 2 दिवस गौतम अदानी बारामतीमध्ये आले, हे तर माहितीच आहे, ऑन रेकॉर्ड आहे. गौतम अदानी एका जाहीर कार्यक्रमासाठी बारामतीमध्ये आले, शरद पवारांच्या घरी थांबले, शरद पवारांच्या सोबत त्यांनी जेवण घेतलं, शरद पवारांचे कुटुंबीय, अदानी कुटुंबीय हे एकत्र होते. एवढंच नव्हे, गौतम अदानींच्या कारचं सारथ्य खुद्द रोहित पवारांनी केलं आणि त्यानंतर 2 दिवसांनी महाविकास आघाडी सरकार कोसळलं. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये अदानींचा काय वाटा आहे किंवा काय भूमिका आहे हे काही नाकारण्याचं कारण नाही. अशा अनेक गोष्टी घडत असतात, ते लक्षात घेतलंच पाहिजे. पण मला असं वाटतं की मुळामध्ये हा सगळा पट लक्षात घेणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. कोणी काही गौप्यस्फोट केले आणि कोणी गौप्यस्फोट करतं म्हणजे जेव्हा शरद पवार काही गौप्यस्फोट करतात, अजित पवार काही गौप्यस्फोट करतात, देवेंद्र फडणवीस काही गौप्यस्फोट करतात, तेव्हा ते त्या त्यावेळी त्यांना सोयीचं असतं. कोणीच खोटं बोलत नाही खरं म्हणजे, पण सगळेजण खरं बोलतात असं पण नाही. या सगळ्या मिश्रणातून नक्की काय घडले असेल, नक्की काय घडलेलं असू शकतं याचा किमान अंदाज बांधता येतो आणि म्हणून तो अंदाज बांधला पाहिजे. मला उगाच असं वाटलं या सगळ्या अनुषंगाने एक पट तुमच्यासमोर ठेवावा. राजकारण ही खरंच म्हणजे गंमत आहे. राजकारणामध्ये काय काय घडलं असेल म्हणजे एखादी वेब सिरीजसुद्धा अगदी किरकोळ वाटते, एवढ्या एवढ्या गोष्टी राजकारणामध्ये घडत असतात. आणि महाराष्ट्राचं राजकारण सध्या ज्या प्रकारे घडतं आहे, म्हणजे एक काळ असा होता की आम्ही सगळेच पत्रकार असं म्हणायचो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीच हॅपनिंग नाही आहे, काहीच घडत नाही आहे, काही इंटरेस्टिंग नाही आहे.
पण 2019पासून जे काही राजकारणामध्ये घडतं आहे, 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून ते आत्तापर्यंत जे काही घडतं आहे तेवढं यापूर्वी हॅपनिंग कधी घडलं असेल असं मला वाटत नाही. 2024ची विधानसभा निवडणूकसुद्धा तेवढीच इंटरेस्टिंग आहे. काय काय घडेल आपण बघत राहू. आपण बिटवीन the लाईनसुद्धा आपल्याला वाचता आलं पाहिजे, काय काय घडतं आहे ते आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. एनिवे, मी बरंच बोललो आहे, पण मला खात्री आहे की तुम्हाला पण हे बरेच संदर्भ समजतील आणि तुम्ही तुमचे अर्थ लावू शकाल. शेवटी असं आहे की संजय आवटेंनी त्यांचा अर्थ लावला, तुम्ही तुमचा अर्थ लावला. प्रत्येकानं अर्थ लावण्याचा प्रयत्न करायचा. प्रत्येकाला सारखंच भासेल असं मानण्याचं कारण नाही. प्रत्येकाला कदाचित वेगळा अर्थ भासू शकतो. अनेक अर्थ एकाच कृतीमध्ये दडलेले असू शकतात. एनिवे, तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.